तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा. सोलापुरात हिंदू आक्रोश मोर्चादरम्यान दुकानांवर दगडफेक, 2 जणांना अटक. सोलापुरातील हिंदू जन आक्रोश मोर्चादरम्यान झालेल्या दगडफेक प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. धार्मिक तेढ निर्माण होईल असे कृत्य केल्याप्रकरणी पोलिसांनी दोघांना अटक केली असून अन्य 12 ते 15 अनोळखी व्यक्तीविरोधात गुन्हा नोंद करण्यात आलाय. सोलापुरात कायदा आणि सुव्यवस्था ज्यांनी कोणी हातात घेण्याचा प्रयत्न केला असेल त्यांच्या विरोधात कडक कारवाई करावी अशी मागणी MIMIM शहर जिल्हाध्यक्ष फारुख शाब्दी यांनी केली आहे. भाजप आमदार नितेश राणे आणि तेलंगणातील भाजप आमदार टी राजा सिंग यांच्या उपस्थितीत काल सोलापुरात वक्फ बोर्ड कायदा रद्द करण्यात यावा या मागणीसाठी मोर्चा काढण्यात आला होता. सोलापुरातल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक ते कन्ना चौकपर्यंत हा मोर्चा निघाला होता. मात्र हा मोर्चामधला मारुती परिसरात आल्यानंतर काही दुकानांची अज्ञात लोकांनी तोडफोड केली, तर काही जण दगडफेकीमुळे जखमी झाले. पोलिसांनी घटनास्थळावरून सतीश शिंदे आणि शेखर स्वामी या दोघांना ताब्यात घेतलेलं होतं. रात्री उशिरा या दोघांना अटक करून अन्य 12 ते 15 अनोळखी संशयित आरोपींवर गुन्हा नोंद करण्यात आलाय. तोडफोड प्रकरणी MIMची कडक कारवाईची मागणी. दरम्यान या मोर्चाच्या पूर्वी भाजप आमदार नितेश राणे, आमदार टी राजा सिंग या दोघांनाही पोलिसांनी नोटीस बजावली होती. तेढ निर्माण होईल असे आक्षेपार्ह वक्तव्य करू नये अशा आशयाची ही नोटीस दिली. सभेदरम्यान नितेश राणे आणि टी राजा सिंग यांनी कोणताही आक्षेपार्ह वक्तव्य केलं असेल तर त्यांची तपासणी करून रीतसर कारवाई केली जाईल अशी प्रतिक्रिया पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणी पोलिसांनी कडक कारवाई करावी या मागणीचे निवेदन देणार असल्याची प्रतिक्रिया MIMचे शहराध्यक्ष फारुख शाब्दी यांनी दिली आहे.